नमस्कार, माझं नाव राजन आहे. मी इथे एक सामान्य नागरिक आहे. मेहनतीने कमावून घर आणि दुकान उभारलेलं. माझ्या आजोबांनी एकोणीसशे सत्तरमध्ये कायदेशीररित्या रजिस्टर केलेला प्लॉट विकत घेतलेला होता. त्या जमिनीवर आमचं घर आणि छोटंसं दुकान होतं, आमच्या पोटापाण्याचं साधन. पण काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता आमचं घर आणि दुकान तोडून टाकलं. ना नोटीस, ना ऐकणं, आम्हाला कोणतीही संधी दिली नाही आमचा न्याय मांडायची. हे सगळं अचानक, अन्यायकारक आणि अमानवी होतं. हे बघा, हे आमचं घर होतं. इथे आम्ही हसलो, जगलो, स्वप्न पाहिली. हे आमचं दुकान होतं, जिथून रोजचा उदरनिर्वाह चालायचा. आज आमचं सर्व काही उद्ध्वस्त झालं आहे. आम्ही रस्त्यावर आलो आहोत. आज मी आणि माझं कुटुंब रस्त्यावर आहे. माझं दुकान उद्ध्वस्त झालं, व्यवसाय बुडाला. आई वडिलांचा दवाखाना, मुलांची शिक्षण, हे माझं माझ्या वडिलांना खूप कष्टाने घर बांधलं. काही नाही, बस एक आठवण राहावी घराची, असं घर होतं माझं. म्हणून हा व्हिडिओ काढला.
नगरपालिकानं काहीतरी विचार करावा आमचा. आम्हाला कुठेतरी राहायला जागा किंवा काही व्यवसाय, काय मला छोटासा व्यवसाय काहीतरी काही देऊन टाकावा. हे आमचं झेरॉक्सचं दुकान, ही झेरॉक्स मशीन विकून टाकली आम्ही. काय करणार, ठेवायला जागा नाही. दुकान बी गेलं, घर पण चाललं, कुठं ठेवणार? अडचण. भंगारच्या गाडीमध्ये विकली साहेब आम्ही मशीन. काय सांगा तुम्हाला. आणि